भरडखोल गावची वारी पंढरपूरकडे मार्गस्थ, समुद्राचं तीर्थ होणार चंद्रभागेला समर्पित. वैशाख वणव्याची काहिली सरून मृग नक्षत्राच्या सरी बरसू लागल्या की वारकऱ्यांना वेध लागतात ते पांडुरंगाच्या भक्तीत चिंब भिजण्याचे. यातूनच मग अवघं वारकरी मन पंढरीची वाट चालू लागतं. रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन तालुक्यातील 39 वर्षांची अखंडित परंपरा लाभलेली भरडखोल गावची वारी ही शनिवार दिनांक 29 जून रोजी अबाल वृद्धांसह पंढरीकडे मार्गस्थ झाली. आपल्यासोबत नेलेलं समुद्राचं तीर्थ चंद्रभागेमध्ये समर्पित करून प्रत्येक माऊली पांडुरंगाच्या चरणी विश्वाच्या कल्याणाचं मागणं मागत असतो. या वारीदरम्यान जागोजागी आपापल्या परीने वारकऱ्यांची सेवा करणारे ग्रामस्थ विठू माऊलीच्या सेवेची अनुभूती घेत असतात. Bhardkhol te pandharpur हे 375 किलोमीटरचं अंतर 18 दिवस ऊन पाऊस खाच खडग्यांची तमा न बाळगता पायी चालत पंढरीला पोहोचलेले वारकरी विठू माऊलीचं दर्शन होताच भरून पावतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विठ्ठल नामाचा जयघोष करीत पंढरीत येणाऱ्या दिंड्यांचा चंद्रभागेच्या तीरी रंगणारा वारीचा सोहळा म्हणजे गौरवशाली महाराष्ट्राचं सांस्कृतिक आणि आध्यात्मिक ऐश्वर आहे. अशा या वारीचा जीवनात एकदा तरी अनुभव घ्यायलाच हवा.
एक दिंडीचं आमचं असं वैशिष्ट्य आहे की समुद्राचं तीर्थ घेऊन आम्ही चंद्रभागेच्या मध्ये तीरावर ही समर्पित करत असतो. ही घडलेली भगवंताची सेवा हे ईश्वरा सर्वांना सुख समृद्धी आनंदाचं ऐश्वर लाभो आणि सर्वांचं उत्साही मन होऊन परमार्थ क्षेत्रामध्ये मन लागो ही ईश्वरचरणी प्रार्थना असेल.